नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2024 4% महागाई भत्ता लागू. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजच्या नवीन अपडेट सविस्तर समजूला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. राज्य सरकारने सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने कर्मचारी महागाई भत्त्यात पुन्हा एकदा वाढ केली आहे. कर्मचारी महागाई भत्ता 3.75% वाढ करण्यात आली आहे. 1 मे 2024 पासून महागाई भत्ता लागू होणार आहे. याशिवाय मार्च महिन्याच्या पगारासह थकबाकी देण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने अलीकडे 1 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता आणि महागाई सवलत 4% वाढवली. सरकारच्या या घोषणेमुळे कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता आणि महागाई सवलत 50% वाढ झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने महागाई भत्ता 3.75% वाढ केली आहे. 1 तारखेपासून कर्मचारी सह पेन्शनधारकासाठी लागू होणार आहे. यामुळे कर्नाटकातील कर्मचारी आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्ता 42.5% झाला आहे. पगाराचे 42.5% रक्कम त्यांना महागाई भत्ता म्हणून उपलब्ध करून दिला जाईल. महागाई भत्त्याबाबत सोशल मीडियावर मोठी घोषणा करताना कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले की, या निर्णयामुळे सरकारला वर्षाला 1792.71 कोटी रुपयाचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. यासोबत UGC, AICTE, ICA आणि JNPC वेतन श्रेणी मिळवणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यातही कर्नाटक सरकारने 4% वाढ केली आहे. त्यामुळे त्यांचा महागाई भत्ता 46% 50% झाला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.